विद्यार्थ्यांनी खच्च भरलेल्या शाळेमध्ये अचानक आरडाओरडा आणि गोंधळ सुरू झाला. विद्यार्थ्यांनी एकमेकांचे गळे दाबले, त्यामुळे अनेक विद्यार्थी बेशुद्ध झाले. या घटनेमुळे शाळेत फक्त आक्रोश आणि किंकाळ्या ऐकू येत होत्या. माहिती मिळताच पालक, गावातील लोक आणि डॉक्टरही शाळेत पोहोचले. याचं कारण समजताच सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बरेलीच्या शाळेमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. शाळेत नेमकं काय झालं हे विचारल्यानंतर विद्यार्थ्यांनी जे उत्तर दिलं ते ऐकून उपस्थित असलेल्या सगळ्यांचे हातपाय थरथर कापू लागले. मुलांनी सांगितलं की एक लांब नखं असलेली महिला शाळेत आली होती, जी आम्हाला घाबरवत होती. शाळेत भूत आल्याची अफवा पसरल्यामुळे एकच गोंधळ उडाला. यानंतर मिड डे मीलमध्ये मुलांना खायला काय देण्यात आलं याची चौकशीही पालक आणि डॉक्टरांकडून केली गेली. मिड डे मीलमध्ये मुलांना बटाटा भात देण्यात आला होता. तपासणीमध्ये मिड डे मील योग्य असल्याचं निष्पन्न झालं. मुलांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी त्यांच्यात कोणत्याही आजाराचं लक्षण नसल्याचं स्पष्ट केलंय. थंडी किंवा थकवा आल्यामुळं असं होऊ शकतं. तसंच डॉक्टरांना हिस्टेरियाचाही संशय आहे. अशा प्रकरणांमध्ये पूर्ण समूह एकसारखाच वागतो. शाळेतल्या या घटनेनंतर संपूर्ण परिसर अदृश्य शक्तीच्या प्रकोपाची अफवा पसरली आहे. यानंतर SDMनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय.